इथे मी घेतले एक मध्यम आकाराची वाटी भरेल एवढे double बीचे दाणे. व्हिडिओमध्ये दाखवते तशा ह्या डबल बीच्या शेंगा असतात, जशा आपले वाल किंवा पावट्याची शेंग असते तशाच या शेंगा असतात, फक्त ह्या थोड्याशा मोठ्या आणि चपट्या आकाराच्या शेंगा असतात. आणि या सोलल्यानंतर यातून अशा गुलाबी रंगाचे मोठे असे दाणे निघतात. तर हे डबल बीच्या ज्या शेंगा आहेत त्या मी पाव किलो घेतल्या होत्या आणि सोलल्यानंतर हे जे दाणे आहेत हे साधारण एक मध्यम आकाराची वाटी भरेल एवढे दाणे निघालेले आहेत. आता ही भाजी बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये घेतले एक छोटा चमचा तेल. तेल कडकडीत गरम झालं की त्यात एक चमचा जिरं टाकायचं. आता याच्यात आपल्याला हे जे डबल बीचे दाणे आहेत हे शिजवून घ्यायचे. थोडंसं हिंग टाकून घेतलं आणि त्यानंतर हे डबल बीचे दाणे स्वच्छ धुवून मग ह्याच्यात टाकून घेतले. आता हे जे दाणे आहेत हे आपण आधी शिजवून घेणार आहोत, पण हे नाही शिजवले तरी चालेल, पण जर शिजवून घेतले तर भाजी लवकर होते. तर इथे मी हे दाणे तेलात छान परतून घेतले. मिनिटभर परतून घेतल्यानंतर त्यात हे दाणे बुडतील इतपत पाणी टाकायचं किंवा आपल्याला जर rassa bhaji बनवायची असेल तर आपल्याला किती रस्सा हवा आहे त्या अंदाजाने हे पाणी टाकलं तरी चालेल. वरून थोडंसं मीठ टाकलं आणि त्यानंतर हे एकजीव करून घेतलं. आता यावर झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं मध्यम गॅसवरती हे दाणे शिजून घ्यायचे. हे पहा, 5 ते 7 मिनिटांनंतर हे जे दाणे आहेत ते अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. मी तुम्हाला इथे हा एक दाणा दाबून दाखवते. हे पहा, अगदी व्यवस्थित हे दाणे शिजलेत, खूप जास्त वेळ लागत नाही आणि दाणे शिजतात तोपर्यंत आपण वाटणही बनवून घेऊ शकतो. तर आता इथे मी वाटण बनवून घेते. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात साधारण अर्धी वाटी भरेल एवढी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यात 4 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकला. यातच आपल्याला 2 छोटे कांदे उभे चिरून टाकून घ्यायचे. एक छोटासा टोमॅटो घेतलाय, तो सुद्धा छान मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आणि त्यासोबतच 2 ते 3 चमचे भरतील एवढे खोबऱ्याचे काप घेतले, सुकं खोबरं. आता हे मिक्सरमधनं चांगलं वाटून घेतलं. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. आता याच्यात आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकायचं आणि मध्यम गॅसवरती हे जे वाटण आहे हे या तेलात चांगलं परतून घ्यायचं. हे वाटण छान व्यवस्थित शिजेल इथपर्यंत परतायचं, म्हणजे याचा रंग बदलायला पाहिजे आणि याला तेल सुटायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत वाटण पूर्णपणे कोरडं झालंय आणि याला छान तेलसुद्धा सुटलंय. आता याच्यात अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचं, 1 चमचा धने पावडर टाकली आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. या स्टेजला तुम्ही इथे गरम मसाला किंवा किचन किंग मसाला किंवा मग तुम्हाला आवडत असेल तो मसाला ॲड करू शकतात. आता हे मध्यम गॅसवरती पुन्हा मिनिटभर परतून घेतलं. हे सगळे मसाले तेलात छान परतून झाले की त्यानंतर हे जे वाटण आहे हे आपण double bee शिजवून घेतलेली होती त्या भांड्यात टाकून घ्यायचं.
किंवा मग तुम्ही जर मोठ्या कढईत ही भाजी बनवत असाल तर हे वाटण त्या कढईतच बनवा आणि त्यातच आपण हे जे शिजवून घेतलेले double bee आहेत ती टाकून घ्यायची. आता हे सगळं चांगलं एकजीव केलं. गॅसची फ्लेम आपण मध्यमच ठेवायची आहे. मध्यम गॅसवरती ही भाजी छान उकळून घ्यायची आहे. आता हा मसाला ह्या डबल बीमध्ये छान एकजीव झाला. त्यानंतर ह्याच्यात आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. शक्यतोवर गरम पाणीच वापरायचं, कारण आपण ही जे बिया आहेत किंवा दाणे आहेत ते आधी शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे जर गार पाणी टाकलं तर याची चवसुद्धा बिघडेल आणि ते पाणी गरम होईपर्यंत हे दाणे अजून जास्त शिजतील, तर त्यामुळे गरम पाणीच टाकायचं. तर आपल्याला किती रस्सा हवा आहे त्या अंदाजाने गरम पाणी टाकून घेतलं आणि गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला तरीसुद्धा छान येते. हे पहा, पाणी टाकल्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आपण आधी पण मीठ टाकलं आहे, त्यामुळे थोडंसं सांभाळूनच मीठ टाकायचं, कमी झालं तर चालेल. आता हे पहा, हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हे एकजीव झाल्यानंतर मध्यम गॅसवरती आपल्याला ही जी भाजी आहे ती 4 मिनटं छान उकळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय 3-4 मिनटं ही भाजी छान उकळून घेतल्यानंतर भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. दाणे तर आपण आधीच शिजवून घेतलेले होते, पण ही जी आमटी आहे किंवा रस्सा आहे तो सुद्धा आता छानपैकी उकळला आहे. छान तरीसुद्धा या भाजीला आता आलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली ही जी डबल बीची भाजी आहे ती इथे तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही काळ्या मसाल्यात सुद्धा करू शकतात, म्हणजे कांदा खोबरं भाजून जो आपण काळ्या मसाल्याचं वाटण बनवतो ते वाटण टाकून सुद्धा ही भाजी तुम्ही बनवू शकता. ही भाजी बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये पाव वाटी शेंगदाणे घेतले. हे शेंगदाणे आपल्याला लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे. हे पहा, शेंगदाणे चांगले भाजून झाले की त्यानंतर याच्यात आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घ्यायचे. आता हे सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा मिनिटभर छान भाजून घेऊ. हे भाजत असतानाच यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकायच्या आणि त्यासुद्धा चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये एक छोटी पळी तेल टाकलं आणि हे पुन्हा मिनिटभर चांगलं परतून घेतलं. तेल टाकल्यामुळे खोबरं आणि शेंगदाणे छान कुरकुरीत भाजले जातील. हे पहा, हे सगळं चांगलं भाजून झालं की त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण बघू पुढची प्रोसेस. आता ह्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आहे. आता जिरं चांगलं तडतडलं की त्यानंतर ह्याच्यात वांगे आणि बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पाव किलो वांगे अशा मोठ्या आकारामध्ये चिरून घेतले. त्यासोबतच 2 बटाटे साल काढून घेतलं होतं आणि अशा मोठ्या फोडींमध्ये ते सुद्धा चिरून घेतले. आता वांगे आणि बटाटे ह्या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. हाय फ्लेमवरती छान 2 मिनटं हे सगळं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती हे जे वांगे आहेत ह्या तेलामध्ये एक 5 मिनटं छान वाफू द्यायचे.
वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात आपण शेंगदाणे, खोबरं आणि लसूण काढून घेतले होते. त्यातच आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यासोबत 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, 1 चमचा साधं आपलं जे घरचं लाल तिखट असतं ते, अर्धा चमचा गरम मसाला किंवा गोडा मसाला, थोडीशी कोथिंबीर, 1 छोटा चमचा किसून घेतलेला किंवा चिरून घेतलेला गूळ आणि हे सगळं मिक्सरमधनं छान वाटून घ्यायचं. हे पहा, इथे आपलं वाटण तयार आहे. आता इकडे आपले हे जे वांगे बटाटे होते ते सुद्धा छान वाफून झालेत. एक 5 मिनिटं आपण लो फ्लेमवरती याला वाफ काढून घेतली. हे पुन्हा चांगलं एकजीव करू आणि 1 मिनिटभर परतून घेऊ. आता हे सगळं चांगलं परतून झालं की त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते याच्यात टाकायचं आहे. आवश्यकतेप्रमाणे टाकायचं, सगळं टाकलं तरी चालेल किंवा मग तुम्हाला थोडं कमी वाटण वापरायचं असेल तर मग हे वाटण कमी टाकायचं आणि वरून थोडंसं तुम्ही लाल तिखट आणि मसाला ॲड करू शकतात चव वाढण्यासाठी. आता हे सगळं चांगलं एकजीव केलं, चांगलं परतून घेतलं. त्यानंतर आवश्यकतेप्रमाणे याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. वाटण परतत असतानाच मी याच्यात कढीपत्ता टाकला होता, कारण सुरुवातीला मी कढीपत्ता टाकायचं विसरली होती, तर त्यामुळे कढीपत्ता आणि गरम पाणी यात टाकलं, चवीपुरता मीठ टाकलं आणि त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता याची तुम्हाला जर डब्यासाठी सुकी भाजी बनवायची असेल तर पाण्याची क्वांटिटी थोडी कमी ठेवा, शिजल्यानंतर ही भाजी घट्ट होईल. आणि जर तुम्हाला rassa bhaji हवी असेल तर पाण्याची क्वांटिटी जास्त ठेवा, तरीसुद्धा शिजून ही क्वांटिटी थोडी कमी होते. हे पहा, इथे आता साधारण 5 मिनिटं झाकण ठेवून लो फ्लेमवरती मी ही भाजी चांगली शिजवून घेतली आहे. भाजीला तरीसुद्धा छान आलेली आहे आणि आपली ही जी वांगे बटाट्याची भाजी आहे ती इथे शिजलेली आहे. खूप छान चवीला लागते, तुम्ही जरूर बनवून पहा.
मी इथे काही आळूची पानं घेतली आहेत. ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे ही पानं बारीक चिरून घ्यायची आहे, अगदी बारीक चिरायची. तर इथे मी ही आळूची पानं चिरून घेतलेली आहे. आता ते एका भांड्यात घेऊन त्यात अर्धा कप पाणी आणि 1-2 चिंचेचे तुकडे टाकून घेतले. एका वाटीमध्ये 2 चमचे चणा डाळ धुवून घेतली, त्यात 1 चमचा खोबऱ्याचे काप आणि 2 चमचे शेंगदाणे टाकून घेतले. यात थोडं पाणी टाकायचं आणि ही वाटी ज्यात आपण आळूची पानं ठेवली होती त्यात ठेवायची. आता एका कुकरमध्ये थोडं पाणी टाकून त्यावर एक जाळी ठेवायची आणि त्याच्यावरती हे आळूची पानं ठेवलेलं भांडं ठेवायचं. एक शिट्टी काढून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आळूची पाने शिजलेले आहेत. आता त्यात 1 चमचा बेसन पीठ टाकायचं आणि छान व्यवस्थित घोटून घ्यायचं. हे पहा, हे घोटून झाल्यानंतर आपल्याला हवं त्या अंदाजाने यात पाणी टाकायचं. मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलंय. त्यासोबतच जे आपण चणा डाळ, खोबरं आणि शेंगदाणे शिजून घेतले होते ते टाकायचे. 3 ते 4 चमचे गूळ टाकायचा, किसलेला गूळ, आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं.
आता एका भांड्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं, ठेचलेला लसूण, हळद, लाल तिखट आणि हिंग टाकून घेतलं आणि त्यासोबतच आळूचे पानं घोटून जे आपण तयार करून घेतलं होतं ते इथे टाकून घेतलं. थोडासा गरम मसाला टाकला आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता हे आपल्याला मध्यम गॅसवरती एक 10 मिनिटं शिजून घ्यायचंय. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय ही भाजी छान शिजलेली आहे आणि थोडीशी घट्ट झाली आहे. तर आता इथे ही आपली आळूची भाजी किंवा ज्याला आळूचं फतफदं म्हणतात ते तयार झालेलं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय. या भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी तुम्ही वरून याला तडका देऊ शकता.
ही भाजी बनवण्यासाठी इथे मी घेतली 1 वाटी चणा डाळ. ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर कुकरमध्ये काढून घेतली. आता याच्यात 2 वाटी पाणी टाकलं आणि 1 छोटा चमचा तेल टाकायचं. आता झाकण बंद करून ह्या कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे डाळ अगदी व्यवस्थित शिजेल. आता डाळ शिजते तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलं आणि त्यामध्ये 2 ते 3 मोठ्या आकाराचे कांदे असे उभे चिरून टाकले. आता कांदे आपल्याला चांगले लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. हे पहा, मध्यम गॅसवरतीच मी हा कांदा परतून घेते. कांदे परतून झालेत. आता याच्यात टाकू 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि त्यासोबत 4-5 चमचे भरेल एवढे सुक्या खोबऱ्याचे काप किंवा मग एक सुक्या खोबऱ्याची जी छोटी वाटी असते तेवढे टाकलं तरी चालेल. आता हे सगळं सुद्धा चांगलं लालसर होईल इथपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे आता हे सगळं छान परतून झालेलं आहे. हे थोडं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. आता हे सगळे जिन्नस मिक्सरच्या भांड्यात काढले. त्यामध्ये एक छोटा टोमॅटो टाकला. टोमॅटो ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. आणि हे मिक्सरमधनं छान वाटून घेतलं. त्यानंतर भाजीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर यात पाव चमचा जिरे आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. आता याच्यात आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते टाकायचं आणि हे वाटण छान परतून घ्यायचं. वाटणाला तेल सुटेल आणि ते थोडंसं कोरडं होईल इथपर्यंत परतून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता हे वाटण अगदी छान परतून झालंय, त्याला छान तेलसुद्धा सुटलंय. यात काही मसाले ॲड करू, जसं की सुरुवातीला हळद, लाल तिखट, गरम मसाला, थोडासा किचन किंग मसाला. आता लाल तिखट किंवा मसाल्यांची क्वांटिटी आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आणि हो, या तेलातच सुरुवातीला थोडंसं हिंगसुद्धा ॲड करायचं आहे. आता हे सगळं चांगलं परतून घेऊ. 1 मिनिटभर हा मसाला अगदी कमी गॅसवरती छान परतून घेतला. त्यानंतर आपण जी डाळ शिजवून घेतलेली होती ती डाळ आपल्याला याच्यात टाकून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने डाळ अगदी मऊ शिजेल इथपर्यंत शिजवायची, पण त्याचं पूर्ण गाळ करायचा नाहीये. ही डाळ व्यवस्थित दिसली पाहिजे अशी शिजवून घ्यायची आहे. आता हे सगळं परतून झालं की त्यामध्ये टाकायचं आहे गरम पाणी.
आता वरून चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. 1-2 मिनटं हाय फ्लेमवरतीच ही भाजी उकळून घेऊ, म्हणजे भाजीला पटकन उकळी फुटेल आणि मग उकळी फुटल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. मंद गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती ही भाजी एक 5-7 मिनटं छान उकळून घ्यायची आहे. डाळ तर शिजलेली आहे, फक्त भाजी उकळली जाईल इथपर्यंत उकळायची.
इथे एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात एक छोटा चमचा जिरं टाकून घेतलं. त्यानंतर थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. अगदी पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरून याच्यात टाकून घेतल्या. आता लसूण चांगला तळला गेला की त्यानंतर याच्यात आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. तर अर्धा चमचा हळद आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. हे सगळे मसाले तेलात परतून झाले की लगेचच याच्यात आपल्याला हा दुधी भोपळ्याचे काप टाकून घ्यायचे. आता हे दुधी भोपळ्याचे काप ह्या फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. 1-2 मिनिटं मध्यम गॅसवरती हे दुधी भोपळ्याचे काप परतून झाले की त्याच्यात आपल्याला चणा डाळ टाकून घ्यायची आहे. तर ही चणा डाळ अर्धा तास मी भिजत ठेवली होती. भिजून घेतलेली चणा डाळ आहे. ही चणा डाळ सुद्धा दुधी भोपळ्यासोबत ह्या फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची आहे. 5-10 मिनिटं परतून घेतल्यानंतर ह्याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेतलंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने हे पाणी टाकायचं आहे. तर मी साधारण 1 ग्लास पाणी इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि आता झाकण ठेवून ही भाजी उकळून घ्यायची आहे. दुधी भोपळा आणि ही जी डाळ आहे ही शिजेल इथपर्यंत ही भाजी आपल्याला उकळून घ्यायची आहे. तर भाजी छान उकळलेली आहे, तुम्ही बघू शकताय पाणी भरपूर इथे आता आटलेलं आहे आणि आपला दुधी भोपळा आणि ही डाळ चांगली शिजली आहे. त्यानंतर याच्यात 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून झाला की तो छान एकजीव करायचा. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि आता थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि ही जी भाजी आहे ही अजून एक 3-4 मिनिटं फक्त अगदी मंद गॅसवरती उकळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली ही दुधी भोपळ्याची भाजीचा दुसरा प्रकार सुद्धा इथे तयार आहे.
ही भाजी बनवण्यासाठी तव्यावरती शेंगदाणे भाजून घ्यायचेत. इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत भाजायचे मध्यम आचेवरती. शेंगदाणे भाजून झाले की ते बाजूला काढून घ्यायचे आणि आपल्याला हे थोडेसे थंड होऊ द्यायचे. आता ह्याच तव्यावरती 2 चमचे खोबऱ्याचे काप मी भाजून घेतलेत. सुकं खोबरं आहे, किसलेलं खोबरं असेल तरी चालेल. तर हे खोबरं जे आहे ते अगदी कमी प्रमाणात टाकायचं, म्हणजे त्याची थोडीशी चव लागेल पण ते खूप जास्तही व्हायला नको. तर मी इथे 2-3 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप भाजून घेतले. हे पहा, आता हे कापसुद्धा बाजूला काढून घेऊ. आता हे सगळे जिन्नस थंड होतात तोपर्यंत इथे मी पाव किलो गिलके घेतले, म्हणजेच काही ठिकाणी याला घोसाळी म्हणतात.
तर हे मी स्वच्छ धुवून घेतले. आता आपल्याला हे चिरून घ्यायचे. तर ही भाजी बनवताना हे गिलके जसे आपण भरले वांगे बनवताना वांगे चिरतो ना त्या पद्धतीने चिरायचे. सगळ्यात आधी तर याची दोन्ही बाजूची टोकं काढून घेतली. त्यानंतर साधारण 2-2 इंच भरतील ह्या आकाराचे ह्याचे काप बनवून घेतले. त्यानंतर ह्या फोडींना मधोमध अशी चीर द्यायची, जेणेकरून आपण याच्यात मसाला भरू शकू. हे पहा, अशा पद्धतीने फक्त एका बाजूने ही चीर द्यायची, दुसऱ्या बाजूने हे कट करायचे नाहीयेत. तर ह्याच पद्धतीने मी हे जे बाकी सगळे गिलके आहेत हे चिरून घेतलेत. तुम्ही gilkyachi bhaji बनवतात का आणि कोणकोणत्या पद्धतीने बनवतात मला कमेंट करून जरूर सांगा. तर हे पहा, इथे आपले आता गिलके चिरून झालेत, तसंच शेंगदाणे आणि खोबरं दोन्हीसुद्धा आता व्यवस्थित थंड झालेत. आता आपण याचं एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात हे थंड झालेले म्हणजेच भाजून घेतलेले खोबरं आणि शेंगदाणे घेतले. त्यामध्ये आपल्याला टाकायचे 2-3 लसणाच्या पाकळ्या, त्यासोबतच 1 इंच आल्याचा तुकडा आणि आता याच्यात टाकायचं आहे थोडंसं पाव चमचा भरेल एवढं जिरं, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, भाजीला रंग छान येईल त्यासाठी, अर्धा ते पाऊण चमचा गोडा मसाला. तिखट किंवा मसाल्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. अगदी चिमूटभर हिंग टाकून हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं. आता हे थोडंसं जाडं भरडं वाटून झालं की याच्यात टाकायचं आहे चवीपुरता मीठ आणि त्यासोबतच 1 किंवा 2 चमचे पोहे खाण्याचा चमचा भरेल एवढं तेल. आता हे सगळं छान मिक्सरमधनं फिरून घेतलं आणि हे पहा, आपलं हे वाटण इथे तयार झालंय. छान ओलसर असं हे वाटण इथे तयार झालंय. तुमच्याकडे जर कोथिंबीर अवेलेबल असेल तर ती टाकू शकतात किंवा आवडत असेल तर नाही टाकली तरी चालेल. तर आता वाटण तयार आहे. हे वाटण मी आता ह्या गिलक्यांमध्ये भरून घेते. तर हे पहा, अगदी ओलसर असं नाहीये, पण थोडंसं हे गिलक्यांमध्ये व्यवस्थित भरता येईल एवढंच ओलसर वाटण आपण बनवून घेतलंय. तर अशा पद्धतीने थोडंसं दाबून भरायचं आणि जास्तीत जास्त हे जे वाटण आहे हे जेवढं जास्त क्वांटिटीत आपल्याला भरता येईल तेवढं भरायचं, म्हणजे ही भाजी खूप छान लागते. हे पहा, आता मी हे सगळे गिलके भरून घेतले. त्यानंतर एका कढईमध्ये घेतलंय 1 मोठा चमचा तेल. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपण जे भरून घेतलेले गिलके म्हणजेच घोसाळे होते ते ठेवायचे. मसाला भरलेला भाग वरती येईल अशा पद्धतीने ह्या तेलामध्ये हे सगळे गिलके ठेवून घेतले. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि ह्या कढईवरती झाकण ठेवायचं. आता लो फ्लेमवरती हे जे गिलके आहेत हे 5 ते 7 मिनिटं छान वाफवून घ्यायचे.
हे बघा, 5 मिनिटानंतर झाकण काढलं, गिलके छान वाफून झालेत आणि हा मसालासुद्धा छान वाफला गेलेला आहे. आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, कारण आपल्याला याची ग्रेव्ही हवी आहे. तुम्ही हवं तर अगदीच तुम्हाला अशी सुकी भाजी हवी असेल तर पूर्णपणे झाकण ठेवून ही भाजी अशीच सुकी किंवा कोरडीच शिजवून घ्या. आपल्याकडे मिक्सरमध्ये जे वाटण शिल्लक असेल तर ते ह्या भाजीमध्ये टाकायचं, वरून थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण मसाला भरला आहे ते गिलक्यात आतून तर लागेल पण गिलक्याचं जे साल आहे त्यामध्ये सुद्धा हे मिठाची चव गेली पाहिजे, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ वरून टाकायचं. आणि त्यानंतर याच्यात टाकायचं आहे आपल्याला गरम पाणी. तर मी इथे अर्धा कप गरम पाणी टाकून घेतलं आहे. आता तुम्हाला ही भाजी जर अगदीच rassa bhaji हवी असेल तर जास्तही टाकू शकतात किंवा सुकी हवी असेल तर अगदी कमीही टाकू शकतात, पण मला इथे ग्रेव्हीवाली भाजी हवी म्हणून मी इथे अर्धा कप गरम पाणी टाकून घेतलं. झाकण ठेवायचं, मंद गॅसवरती ही भाजी साधारण 10 मिनटं छान शिजवून घ्यायची किंवा शिजेल इतपत शिजवून घ्यायची. तर हे पहा, 10 मिनिटानंतर भाजी शिजली आहे. काटे चमच्याने तुम्ही चेक करू शकतात, असं टोचलं की तो चमचा व्यवस्थित आतमध्ये टोचला जायला पाहिजे, म्हणजे आपले गिलके अगदी छान शिजलेत असं समजायचं. तर मग आज आपली अशी ही चमचमीत आणि झणझणीत अशी गिलक्याची, भरले गिलक्याची किंवा भरली घोसाळ्याची भाजी तयार झाली आहे.
मिक्सरच्या भांड्यात मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून टाकून घेतले. त्यात अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेतला. त्यासोबतच एका हिरवी मिरचीचे काप टाकून घेतले. हिरवी मिरची आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. 8-10 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आणि हे मिक्सरमधनं चांगलं वाटून घेतलं. हे पहा, हे वाटण आपलं इथे तयार झालंय. आता इथे मी बारीक चिरून घेतलेला पालक घेतलाय. साधारण 2 वाटी भरेल एवढा हा चिरून घेतलेला पालक आहे. जुडीप्रमाणे धरलं तर अर्धी जुडी हा पालक आहे. आता याच्यात आपण जी कांद्याची पेस्ट बनवून घेतली होती ती 1 चमचा टाकली, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा ओवा, 1 चमचा तीळ, त्यासोबतच अर्धा चमचा धने पावडर टाकून घेतली आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता याच्यात आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचंय किंवा आवश्यकतेप्रमाणे बेसन पीठ टाकायचंय. बेसन पीठ नंतर या पालकात बेसन पीठ छान एकजीव करून घेतलं. पाणी टाकायची आवश्यकता नाही, पालकाला आपसुकच पाणी सुटेल. आता इथे चाळणीला तेल लावून घेतलं. त्यानंतर पालकाचे अशा पद्धतीने गोळे तयार करून ह्या चाळणीत ठेवून घेतले. आता हे गोळे आपल्याला वाफवून घ्यायचे. त्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झालं की त्यावरती ही चाळणी ठेवायची, वरून एक झाकण ठेवायचं आणि 10 ते 12 मिनिटं हे पालकाचे गोळे छान वाफवून घ्यायचे. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरा मोहरी तडतडल्यानंतर आपण जी कांद्याची पेस्ट बनवून घेतलेली होती ती इथे टाकून घेतली. आता कांद्याची पेस्ट सोनेरी रंगावर इथे आपल्याला परतून घ्यायची आहे. हे पहा, इथे आपली ही जी कांद्याची पेस्ट आहे ही अगदी छान परतून झालेली आहे.
आता याच्यात आपण काही मसाले टाकून घेऊ. तर सगळ्यात आधी अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, त्यासोबतच 1 चमचा धने पावडर इथे मी टाकून घेतलेले आहे. अर्धा चमचा मी गरम मसाला टाकून घेतला आहे. तिखट आणि गरम मसाल्याची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. आपण कांद्याच्या वाटणात सुद्धा हिरवी मिरची वापरली आहे, त्या अंदाजाने हे टाकून घ्यायचंय. आता याच्यात एक मोठ्या टोमॅटोची प्युरी टाकून घेतली. टोमॅटोचे काप करून मिक्सरमधनं फिरवून घेतले. टोमॅटोची प्युरी आता या मसाल्यासोबत चांगली परतून घ्यायची, जोपर्यंत ती घट्ट होईल आणि तिला तेल सुटेल. हे पहा, टोमॅटोची प्युरी छान परतून झाली आहे. आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेतलंय. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने हे पाणी टाकून घ्यायचंय. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि आता ही जी ग्रेव्ही आहे ही आपल्याला चांगली उकळू द्यायची. इकडे आपले हे पालकाचे जे गोळे आहेत ते सुद्धा आता छान वाफवून झालेले आहेत. आता हे आपण बाजूला काढून घेऊ. आपली आमटी किंवा ही जी ग्रेव्ही आहे ही चांगली उकळली की याच्यात आपल्याला हे पालकाचे गोळे टाकून घ्यायचे. आणि आता मध्यम गॅसवरती हे आपल्याला चांगलं उकळून घ्यायचंय. फार उकळायची गरज नाही, 2 ते 3 मिनिटं फक्त आपल्याला हे उकळून घ्यायचंय. हे सगळं छान एकजीव करायचं आणि 2-2.5 मिनिटं फक्त ही भाजी मंद गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती उकळून घ्यायची. अशा प्रकारे ही पालकाची भाजी इथे तयार झाली आहे.